नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत बटाट्याचे तिखट काप. त्यासाठी इथे मी मोठ्या आकाराचा बटाटा घेतला आहे. त्याचे मी पातळ काप कापून घेणार आहे. हे काप लहान मुलांनाही देऊ शकतो, फक्त तिखट थोडं कमी टाकायचं. तर चला पाहूया बटाट्याचे तिखट काप कसे बनवायचे ते. बटाटे पातळ कापल्यानंतर 10 मिनिटं पाण्यामध्ये ठेवायचे आहे. पाण्यामध्ये मी पाव चमचा मीठ टाकलेला आहे. ताटामध्ये काप घेऊन त्यामध्ये हळद, मिरची पावडर, धणे जिरे पावडर, गरम मसाला, चवीनुसार मीठ टाकूया. बटाट्याच्या दोन्ही बाजूने आपल्याला मसाला लावून घ्यायचा आहे. एका प्लेटमध्ये रवा आणि तांदळाचं पीठ समप्रमाणात घेतलंय. त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून मिक्स करून घेऊया. याप्रमाणे बटाट्याच्या दोन्ही बाजूंना रवा पिठाचं मिश्रण लावून घ्यायचंय. पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतलंय. त्यामध्ये आपल्याला बटाट्याचे काप शालो फ्राय करायचे आहेत. झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं मीडियम फ्लेमवर वाफवून घेऊया. त्यानंतर काप पलटवून घेऊया. थोडंसं तेल टाकून 2 ते 3 मिनिटं परत वाफवून घेऊया. अशा पद्धतीने दोन्ही बाजूने बटाट्याचे काप परतवून घेऊन आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. भाजी बनवायचा जर खरंच कंटाळा आला असेल तर झटपट बटाट्याचे काप नक्की बनवा. खाण्यासाठी तयार आहेत बटाट्याचे काप. नक्की करून पहा ही रेसिपी. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. Please like, share and subscribe my channel and click the bell icon. Thank you.